साताऱ्यातील रविवार पेठ आकार हॉटेलच्या पाठीमागे भाजी मंडई येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांना मंडईमध्ये जात असताना अडवून आरडाओरडा करून हुज्जत घालून त्यांच्या सहकारी यांना शिवीगाळ दमदाटी केली. तसेच कापून ठेवीन, एकेकाला गोळ्या घालीन, मारून टाकीन अशी धमकी दिल्याप्रकरणी रोहित जगन्नाथ नाईक वय 29 याला अटक करण्यात आली आहे. इतर 5 जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली आहे.
सातारा जिल्हा हा शूरवीरांचा आणि देशभक्तांचा जिल्हा असा सर्वपरिचित महाराष्ट्रभरात आहे. अशा ठिकाणी परवा घडलेली घटना याचा निषेध करण्यासाठी आज वयस्कर वडीलधारी मंडळी असतील, सर्वपक्षीय असतील, सर्वसामान्य शेतकरी आज सगळं कामधंदा सोडून आज मोठ्या प्रमाणामध्ये माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देण्याकरता आला होता. माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांचं कामसुद्धा ह्याच्या अगोदर चांगली पद्धतीनं राहिलेलं आहे. अपवादात्मक अशी घटना घडलेली आहे, त्यालाही त्यांनी त्या कठोर शासन करण्याचं आम्हाला अभिवचन दिलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला अजिबात साशंकता नाही. पण ही इथली जी गुंडगिरी आहे ते कायम सडेतोडपणे उखडून टाकून या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय ज्या दिवशी मिळेल. आम्हाला चळवळीमध्ये काम करताना आदरणीय राजू शेट्टींच्या ज्या पद्धतीने ह्या चळवळीत जन्म झालेला आहे त्यांच्यावर हल्ला घेऊन आणि त्यांना ते जगत्यात का राहत्यात अशी अवस्था असताना त्यांचा जन्म झाला आणि ही स्वाभिमानी शेतकरी संघटना वाढली. त्याच्याबरोबर त्याच्यावर प्रेम करणारे असंख्य आहेत. जरी आम्ही संख्येनं कमी दिसत असलो तरी आज आपण बघितलं तरी संख्येनं भरपूर प्रमाणामध्ये आज सगळी कामधंदे सोडून आज शेतकरी आमच्या याच्यासाठी आलेला आहे. हेच प्रेम, अशीच सगळी आपुलकी कायम राहणार आहे. फक्त चांगल्या विश्वासानं त्या शेतकऱ्यांचा प्रश्न मिटावा. आमच्यावर अशा अशा वेळा अनेक वेळा येतात अशा धमक्या, ह्याला आम्ही राजू शेट्टींचा कार्यकर्ता अजिबात ह्या गोष्टीला असल्या धमक्यांना भीत नाही, भिणार नाही. आम्ही आमचा जर प्राण जरी ह्या गोष्टीत गेला तरी आम्ही आमचं भाग्य समजू की शेतकऱ्यासाठी आमचा जीव गेला. परंतु अशा ज्या प्रवृत्ती आहेत याला मुळापासून उकडल्याशिवाय स्वाभिमानी कदापि गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी लागलं, तिथली दादागिरी कमी नाही झाली त्या मंडईतली, तर वेळ प्रसंगी पुढील आंदोलनाची दिशा धोरण आम्ही ठरवून.
नमस्कार. 9 तारखेला पवईनाका या परिसरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे जिल्हाध्यक्ष श्री राजू शेळके यांना त्या ठिकाणी ते गेले होते. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तमध्ये अतिक्रमण करण्याचं काम सुरू होतं. त्याच्यामध्ये शेतकरी आणि व्यापारी असे दोन्ही वेगळे गट आहेत. तर त्या ठिकाणी काही वादावादी झालेली होती. त्या वादावादी झाल्यानंतर ही गोष्टी आमच्या निदर्शनास आलेली होती. काल या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि संबंधित जो व्यक्ती आहे ज्यांनी श्री राजू शेळके यांना दमदाटी केली होती. त्याला काल अटक करण्यात आलेली होती आणि त्या व्यक्तीवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज संघटनाचे लोक माझ्याकडे आलेले होते. त्यांना ह्या विषयामध्ये काही गोष्टींची संयुक्त बैठक त्यांना हवी आहे. त्या अनुषंगाने प्रभारी सातारा, त्याचबरोबर SDPO, ट्रॅफिकचे प्रभारी आणि इतर खात्यातले जे अधिकारी असतील त्या सगळ्यांशी चर्चा करून एक संयुक्त बैठक याच्यामध्ये लावण्याबाबत मी आता सूचना करणार आहे आणि याचा कायमचा एक तोडगा देखील याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.